नमस्कार, TRENDY VLOGSच्या या रेसिपी व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी इथं बनवले आहे गुळपापडी. लहानपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना ही गुळपापडी खायला खूप आवडते आणि थंडीमध्ये तो खूप पौष्टिक असते. तर आता ही गुळपापडी कशी बनवली आहे ते आता आपण बघू. ही गुळपापडी बनवायला जास्त वेळ पण लागत नाही आणि खूप कमी साहित्यामध्ये ही गुळपापडी बनवून तयार होते. तर सगळ्यात आधी ना इथे मी गूळ घेतलेला आहे. हा गूळ मी कापून घेतलेला आहे. इथं ना वितळलेलं तूप घेतलेलं आहे. जर घट्ट तूप असेल तर पाऊण वाटीच घ्यायचं आणि गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अर्धी वाटीपेक्षा पण कमी खारीक पावडर घेतली आहे. खारीक पावडर ही ऑप्शनल आहे. थंडीमध्ये खारीक पावडर शरीरासाठी खूप चांगली असते म्हणून मी इथं खारीक पावडर वापरलेली आहे. एक जाड तळाचं भांडं घ्यायचं. इथं मी पॅन वापरलेला आहे. त्या पॅनमध्ये तूप आणि जे पीठ आहे ते भाजून घ्यायचं आहे. शक्यतो जाड तळाचं भांडं घेतलं ना तर जे पीठ असतं ना ते खाली करपत नाही. आता चमच्याने सारखं हे पीठ मिक्स करायचं आहे. कमीत कमी हे पीठ दहा ते बारा मिनटं मंद आचेवर भाजायचं आहे. चमचा कंटिन्यू हलवायचा आहे म्हणजे त्यामध्ये लम्स होणार नाहीत. आता आठ ते दहा मिनिटांनंतर पीठ बऱ्याचपैकी भाजून तयार झालेलं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे जे नवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला आधी येणार. गव्हाचं पीठ तुपामध्ये नव्वद टक्के भाजून गेलेलं आहे. अजून पाच मिनटं त्याला भाजू द्यायचं आहे. आता ह्या स्टेजला जे खारीक पावडर आहे ती टाकायची. तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स टाकायचे असतील ते सुद्धा टाकू शकता. खारीक पावडर मिक्स करून गॅसची फ्लेम बंद करायची आहे. सगळ्यात मेन स्टेज आता गॅस बंद करूनच गूळ टाकायचं, कारण की जे तूप आणि गव्हाचं पीठ भाजलेलं आहे त्याचं टेम्परेचर खूप जास्त असतं. तर गॅस चालू असताना जर आपण गूळ टाकला ना तर गूळ खूप पक्का होऊन जातो आणि ती जी आपली गूळपापडी आहे ना ती खूप कडक होते. तर गॅस बंद करूनच आपण हा गूळ टाकायचा, म्हणजे जो गूळ असतो ना तो छान असा वितळून जातो आणि आपली गूळपापडीसुद्धा मऊसूत होते. आता तुम्ही बघू शकता की गूळ टाकल्यानंतर आपलं मिश्रण थोडं घट्ट झालेलं आहे. मी सुद्धा जेव्हा ही गुळपापडी फर्स्ट टाईम बनवली तेव्हा मी गॅसची फ्लेम चालूच राहू दिली होती आणि गूळ टाकला होता आणि एक मिनिटानंतर गॅसची फ्लेम बंद करून ते मिश्रण एका ताटामध्ये टाकलं होतं. तर ती जी गुळपापडी थंडी झाल्यानंतर एकदम दगडासारखी झाली होती, म्हणून गॅसची फ्लेम बंद करूनच गूळ टाकायचा, म्हणजे तो गुळाचा पाक पक्का होत नाही. हे मिश्रण ग्रीस केलेल्या ताटामध्ये टाकायचं आहे आणि थापडून घ्यायचं आहे. मिश्रण गरम असतानाच छान असं थापडता येतं. इथे मी चमच्याने आधी थापडून घेते आहे. ताट मोठं असल्यामुळे मी हे मिश्रण एका साईडला लावून घेते आणि बारीक थापडायचं आहे. एका वाटीचा मागच्या साईडला तूप लावून वाटीने थापडून घेते, म्हणजे जी गुळपापडी आहे ती एकदम बारीक थापडता येते. वाटीच्या मदतीने हे मिश्रण गरमसुद्धा लागत नाही आणि छान थापडता येत आहे. ह्या गुळपापडीला गुजरातीमध्ये सुखडीसुद्धा म्हणतात. आता सुरीने याचे काप करून घ्यायचे आहे. गरम असतानाच याचे काप केले ना तर थंड झाल्यानंतर त्याचे ऑटोमॅटिक त्या शेपमध्येच तुकडे होतात. तर आता ही जी गुळपापडी आहे ती पंधरा मिनटं गार होऊ द्यायची, म्हणजे ना ती छान अशी सेट होऊन जाते.
पंधरा मिनटानंतर आपली गुडपापडी ती छान सेट झालेली आहे. आता हे जे आजूबाजूचं आहे ना ते मुलं येऊन खाऊन गेलेत. गुडपापडी बनवली की त्यांना वाटतं की चॉकलेटच आहे, चॉकलेट समजून ते खातात. तुम्ही बघू शकताय की गुडपापडी एकदम परफेक्ट झालेली आहे. गूळ, तूप आणि गव्हाचं पीठ समप्रमाणात घेतलं ना तर गुडपापडी एकदमच छान येते आणि बिलकुल पण चुकत नाही. जर पीठ तुपामध्ये छान भाजू दिलं आणि गॅसची फ्लेम ऑफ करून गूळ टाकला तर परफेक्ट अशी सुकडी तयार होते. आहे ना एकदम साधी आणि सोपी रेसिपी. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. Thank you. लवकरच भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.